Guys, good morning and welcome back to my new video. आणि आता आम्ही आलेलो आहे कुरागळामध्ये आणि इकडं अभिषेक पण आलेला आहे, काल आलेला तो रात्री. आणि हे बघा, आता आम्ही आले ते वही करायला. हे बघा, इकडून मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, इकडून म्हशी आलेल्या. सो आता आम्ही इकडं वही करणार आहे. हे बघा, हे सगळे कोंडे इकडं आणून ठेवलेले आहे. आणि हे बघा, ही पारे आहे आणि त्यानंतर हा तुंब आहे बांधण्यासाठी कोयता. आता पहिली करूया ते इकडं खड्डे मारायला पाहिजे दोन, इकडं आणि त्या बाजूला. सो आता मारूया.
तो गायस हे बघा, आता दादा इथे मारत आहे खड्डे आणि त्याच्यानंतर आता दोन्ही बाजूला मारणार. त्याच्यानंतर ते कोंडे आधी उभे करणार आणि मग त्याला अशा आडव्या पूर्ण त्या कांबी मारून मग समज मिळतं तर मग चुट्ट त्याच्यात भरायचं. सो त्याच्यामुळे कोणाचं येऊ शकत नाही. सो आता तर मग आधी इथे आता काम करतो.
तो गायज हे बघा, आता ही एक आमची मेढ घालून झालेली आहे आणि अभिषेक त्या मेढीला आता घट करत आहे. हे बघा, सामकी घट्ट झालेली आहे. आता करणार आहे ते मध्ये घालणार आहे आम्ही, इकडं इथं एक घालणार आहे. तिथं आता अभिषेक मारतोय बघा. तर काय तुम्ही इकडं पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही वही केलेली आहे. एकदम बंदोबस्त झालेला आहे. आता कुठूनच त्यांना यायला वाट नाही आहे. हे बघा. तो चला आता जाऊया घरी, आंघोळ पण करायची आहे. मग आंघोळ करून मग जेवण करणार आहे. तो चला काय, आता आम्ही आंघोळ आंघोळ करून फ्रेश झालेला आहे आणि अभिषेक इकडं प आंघोळ करून इकडं जेवायला पण बसलेला आहे. आणि आज जेवायला गेलं ते भात, बटाट्याची काप आहे बघा, आणि डाळ डाळ केलेली आहे. सो गायज आता आम्ही इकडं जेवतोय बघा. आता चला, संध्याकाळचे वाजलेले आहे पाच आणि आता मी चाललोय ते वोटिंग करायला. So let's go.
तो काय बघा, आज दादा आणि आजी आता वोट करायला जात आहे आणि मी इथे गाडीत बस बसलेला आहे कारण मला अजून एटीन कंप्लीट झाली नाही. सो आता त्याने येऊन दे, मग बघूया. बघा आता दादा आणि आजी आता मतदान करून आलेलं आहे.
हे बघा,
सो आता जाऊया घरी आणि मग पुढचं काय ते बघूया.
तर Finally आम्ही पोचलेलो आहे घरी. आणि हे बघा, आज सुंदर अशी फुलं फुललेली आहे कारंड्याची. बघा किती छान दिसतात बघायला, तुम्ही पाहू शकता इकडं. आणि हे बघा, इकडं बाबा घालत आहे पाणी झाडांना. हे बघा, किती सुंदर असं दिसतंय, तुम्ही पाहू शकता इकडं.
गाईस, मी आता चाललो आहे काकूला इथे बाजूंच्याकडे, इथे हळदी कुंकू आहे त्यांच्याकडे पोचवायला. सो आता तिला पोचून येतो.
Meanwhile.
Guys, अभिषेक गेला आईला पोचवायला हळदी कुंकाला. तोपर्यंत इकडं आम्ही हे बघा इकडं करत आहे शिकरण आणि चपाती. हे बघा शिकरण रेडी झालेली आहे, आता फक्त उरली आहे ती चपाती करायची. हे बघा तवा तापत ठेवलेला आहे आणि पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे. कुठं आहे पीठ ते? हे बघा पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे. आता फक्त चपात्या झाल्या की झाला, तोपर्यंत अभिषेक येणार आहे.
तो गाईस, मी आता काकूलापासून पोचलेला आहे घरी आणि आता बघूया वैभव काय करतो तो. तो चला गाईस बघूया. हा बघा इथे एकटाच खात आहे. हम्म.
अरे यार तुझीच मी वाट बघत होता. हे बघा तवा मी आता खायला बसलेलो आणि आजीला म्हणत होता अभिषेक येणार आणि खाणार म्हणून.
हम्म. चला आता मी पण खायला घेतो.
आता आमचा खाऊन पिऊन झालेला आहे आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहे पावणे सात. आणि बघा आता आम्ही निघालोय तिस्कावर आणि उद्या अभिचं कॉलेज आहे, सो त्याच्यासाठी आता आम्ही चाललोय. So let's go. Finally आम्ही पोहोचलेलो आहे फ्लॅटवर. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.